नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम आय डी सीच्या प्लॉट वाटपासंदर्भात जी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला एम आय डी सीचे प्लॉट घेऊन त्यावर काही प्रकल्प उभारायचा असेल, काही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. त्या एम आय डी सीच्या प्लॉट संदर्भातली सविस्तर माहिती उपलब्ध होणार आहे. तर मग चला सुरू करूयात. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वर्तमानपत्रामध्ये एम आय डी सीने प्लॉट वाटपासंदर्भामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध केली. त्यामध्ये महाराष्ट्रातील बहुतेक जिल्ह्यातील विविध साठ एम आय डी सीमधील एम आय डी सीचे प्लॉट वाटपासंदर्भातली ही जाहिरात आहे. इतर वेळी जे जाहिराती येतात त्यामध्ये जनरली जे छोटे प्रकल्प आहेत त्यासाठी कदाचित दोनशे स्क्वेअर मीटर, पाचशे स्क्वेअर मीटर, तीनशे स्क्वेअर मीटर, हजार स्क्वेअर मीटर, कदाचित दोन हजार स्क्वेअर मीटरपर्यंतचे प्लॉट्स वाटप केले जात होते. परंतु यावेळीची ही जाहिरात थोडी वेगळी आहे. या अंतर्गत पाच हजार चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेले प्लॉट्स यांचीच ही जाहिरात आहे. म्हणजे यामध्ये छोट्या उद्योगांना या अंतर्गत अर्ज करता येणार नाही किंवा ते अर्ज करू शकत नाही. परंतु ज्यांना मोठे प्रकल्प उभे करायचे आहेत त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी आहे की त्यांना पाच हजार चौरस मीटरपेक्षा जास्त जागा पाहिजे असेल तर या ठिकाणी अर्ज करून ते ते प्लॉट्स मिळवू शकतात. परंतु लक्षात घ्या, या ठिकाणी अर्ज करण्याच्या आधी एक गोष्ट आपल्याला विचारात घ्यावी लागेल. ती गोष्ट म्हणजे आपल्याला एम आय डी सीने प्लॉट अलॉटमेंट केल्यानंतर आपल्याला साधारणतः पाच वर्षाच्या कालावधीमध्ये बी सी सी पूर्ण करावं लागतं आणि हे बी सी सी पूर्ण करत असताना आपल्याला जो काही प्लॉट अलॉट झालेला आहे त्याच्या चाळीस टक्के बांधकाम पूर्ण करणं गरजेचं असतं. आता पाच हजार स्क्वेअर मीटरच्या चाळीस टक्के बांधकाम हे क्षेत्रफळ खूप मोठं होतं आणि त्यासाठी आपल्याला बांधकाम करायचं आहे तर त्यासाठी पैसा देखील खूप मोठ्या प्रमाणावर लागेल, गुंतवणूक देखील मोठ्या प्रमाणावर करावी लागेल. अशा वेळी आपण या प्लॉटसाठी अर्ज करण्याच्या आधी ही गोष्ट विचारात घ्यावी की आपण तेवढं बांधकाम करू शकतो का किंवा तेवढा मोठा प्रकल्प आपल्याला सुरू करायचा आहे का. जर सुरू करायचा असेल तर नक्कीच या प्लॉटसाठी आपण अर्ज करावेत. जर आपण फक्त एक नॉमिनल ॲप्लिकेशन करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो का याचा विचार करून मगच ॲप्लिकेशन करायचं आहे. या प्लॉटसाठीची जाहिरात जरी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली असली तरी या संदर्भातलं टेंडरिंगचं काम, हो, आतापर्यंत आपण एम आय डी सीच्या वेबसाईटवर जाऊन यासाठी ॲप्लिकेशन करत होतो, परंतु आता याची प्रक्रिया बदललेली आहे. महा ई टेंडर पोर्टलवर जाऊनच आपल्याला यासाठी बिडिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे. मग ते प्लॉट कुठल्या प्रकारचे असेल ना, तर त्यासाठी सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हे बिडिंग लाईव्ह होईल आणि त्याची अंतिम मुदत असेल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. या कालावधीमध्ये आपण या टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतो. त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट कुठले आहेत किंवा त्याची प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, या सगळ्या गोष्टींची डिटेल तुम्हाला माहिती हवी असल्यास तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आमच्याशी संपर्क करा. कारण की या व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या गोष्टी समाविष्ट केल्यास त्याची खूप व्हिडिओ मोठा होईल आणि त्याची कदाचित तिथे गरज नाही आहे. ज्यांना ते पाहिजे असेल, ती माहिती आवश्यक असेल, त्यांनी आमच्या WhatsApp नंबरवर एम I D C अशा स्वरूपाचा एक मेसेज करावा, तर आमचे प्रतिनिधी तुम्हाला आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देतील. आवश्यक कागदपत्रे काय आहेत, त्याची प्रोसेसिंग काय आहे, तर या सगळ्या गोष्टींची माहिती उपलब्ध करून देतील. जर तुम्हाला स्वतः या एम I D C प्लॉटसाठी अर्ज करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जाऊन आपण स्वतःसुद्धा अर्ज करू शकतात, किंवा जर तुम्हाला आमच्या माध्यमातून अर्ज करायचा असेल, आमच्या व्यावसायिक सेवा घेऊन ह्या एम I D C प्लॉटसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर WhatsApp करू शकतात. आणि तुम्हाला ज्या एम I D सीमधील प्लॉटच्या जागांविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही त्या एम I D सीच्या संदर्भातली माहिती तिथे टाकावी की आम्हाला या जिल्ह्यातील या एम I D सीमध्ये प्लॉटला ॲप्लिकेशन करायचे आहे, तर त्या ठिकाणी कुठले प्लॉट उपलब्ध आहेत, त्यांचे नंबर काय आहेत, साधारणतः त्याची बिडिंग अमाऊंट किती असेल, या सगळ्या गोष्टी डिटेल्स आम्ही तुम्हाला WhatsApp वर शेअर करू, जेणेकरून तुम्हाला पुढची प्रक्रिया आमच्या माध्यमातून किंवा तुम्हाला स्वतः करणं सोयीस्कर होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की कुठल्या जिल्ह्यातील कुठल्या एम I D सीसाठी जागा उपलब्ध आहे, तर यासाठी मी ते डिटेल्स सांगण्यापेक्षा तुम्हाला स्क्रीनवर सगळी माहिती या ठिकाणी दिसत असेल, तुम्ही ती बघू शकता. कुठल्या जिल्ह्यातील कुठले प्लॉट्स उपलब्ध आहेत हे विस्तृत स्वरूपामध्ये बघायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा आणि ते पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला कुठे प्लॉट उपलब्ध आहेत, कोणत्या एम I D सीमध्ये प्लॉट उपलब्ध आहेत ते लक्षात येईल. आणि त्यामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, आपण स्वतः अर्ज करू शकतात किंवा आमच्या माध्यमातून अर्ज करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटत असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे एम I D सीचे प्लॉट वाटपासंदर्भातली जाहिरातीची माहिती होईल. आणि त्याच पद्धतीने अशाच प्रकारे उद्योग व्यवसायासाठी आवश्यक असलेले व्हिडिओज पाहण्यासाठी, माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.